नमस्कार माय टू फॅमिली. तर म्हाडाच्या घरांसाठी अर्जदारांचा पाऊस, 5285 घरांसाठी तब्बल 1 लाख अर्ज. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या सोडतीला अर्जदारांचा तुफान प्रतिसाद मिळतोय. ठाणे, वसई, कल्याण, नवी मुंबईतील 5285 घरांसाठी आतापर्यंत तब्बल 1 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. अर्ज भरण्यासाठी अजूनही 9 दिवस शिल्लक असल्याने अर्जदारांच्या संख्येत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पहिल्यांदाच मुंबई मंडळाच्या तोडीचे अर्ज कोकण मंडळाच्या घरांसाठी प्राप्त झाले आहेत. तर म्हाडा कोकण मंडळाची मुंबईशी स्पर्धा असल्याचे चित्र आहे, कारण म्हाडाच्या कोकण मंडळाने फेब्रुवारी 2024मध्ये ठाणे शहर आणि पालघर, रायगड जिल्ह्यातील विविध गृहनिर्माण योजनेअंतर्गत असलेल्या 5311 सदनिकांच्या विक्रीसाठी काढलेल्या लॉटरीला जवळपास 25,000 अर्ज आले होते. तर त्याचवेळी मुंबई मंडळाने मुंबईतील 2030 घरांच्या विक्रीसाठी काढलेल्या लॉटरीत 1,15,000 एवढे अर्ज आले होते. मात्र सध्या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी आलेले अर्ज आणि अर्ज करण्यासाठी असलेली मुदत पाहता कोकण मंडळ मुंबई मंडळाशी स्पर्धा करणार असल्याचे चित्र आहे. कोकण मंडळाच्या या सोडतीत 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत एकूण 565 घरे, 15% एकात्मिक शहर गृहनिर्माण योजनेअंतर्गत 3002 घरे, म्हाडा कोकण मंडळ गृहनिर्माण योजना व विखुरलेली 1677 घरे तसेच 15% योजनेअंतर्गत 41 घरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ठाणे, डोंबिवली, कल्याण, टिटवाळा, नवी मुंबई अशा विविध लोकेशनवर ही घरे असून 9.5 लाखांपासून ते 85 लाखापर्यंतच्या घरांच्या किमती आहेत. मंगळवारी रात्री 10 वाजेपर्यंत 1,00,579 जणांनी अर्ज भरले असून 67,648 जणांनी अनामत रकमेसह अर्ज सादर केले आहेत. तर अर्ज करण्यासाठी शेवटचे 9 दिवस बाकी. घरांसाठी इच्छुक अर्जदार 28 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत म्हाडाच्या housing.mhada.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर 29 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत अनामत रकमेचा भरणा ऑनलाईन करता येणार आहे. अनामत रकमेसह प्राप्त अर्जांची सोडत ही 18 सप्टेंबर रोजी ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात काढण्यात येणार आहे, अशी माहिती कोकण मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी दिली. तर म्हाडाच्या कोकण लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.